नमस्कार, माझे नाव दुर्वा पुरुषोत्तम नाचे, इयत्ता चौथी. माझ्या कवितेचे नाव आहे भरारवारा. रिमझिम रिमझिम पाऊस धारा, अंगाला झोंबे भरारवारा, भरारवारा भरारवारा. पाने हसली, फुलेही हसली, मातीसुद्धा खुशीत दिसली. गवत नाचे, झेली गारा, भरार वारा भरार वारा. वीज कडकडे, खाली साकडे, पाऊस राजा ये रे इकडे. ढग वाजवी इथे नगारा, भरार वारा भरार. पक्षी भिजले, डोंगर सजले, बी बियाणे हसत रुजले. ऐटीत फुलांचा गवताला, भरार वारा भरार. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव दत्तराम उल्हास पिले. मी एकदा सहलीला जाताना एका गावात एक शाळा होती. त्या शाळेत सायकल चालवण्याची स्पर्धा होती. त्या स्पर्धेत एका मुलाने भाग घेतला होता. त्याचे नाव अमित असे होते. तो सायकल चालवण्यात हुशार होता. स्पर्धा सुरू झाली. आम्ही सर्वजण ती स्पर्धा पाहत होतो. बऱ्याच मुलांनी स्पर्धेत भाग घेतला होता. अमित सगळ्यांपुढे होता, कारण तो रोज सायकल चालवत असे. त्यामुळे त्याचा सराव झाला होता. तो सगळ्यांच्या पुढे गेल्यामुळे त्याचा स्पर्धेत पहिला नंबर आला. त्यामुळे त्याचे सर्वांनी कौतुक केले आणि त्याला शाळेत
बक्षीस दिले.
बक्षीस दिले.
शाळेचे अध्यक्ष
यांच्या हस्ते बक्षीस देण्यात आले. धन्यवाद.